नमस्कार, आपण पाहताय lokrajya news 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. दुकानाबाहेर चौघे मित्र गप्पा मारत थांबले असताना पूर्ववैमनस्यातून एका टोळक्याने तिघांवर कोयत्याने वार करून त्यांना गंभीर जखमी केले. मुंढवा पोलिसांनी चौघा जणांच्या टोळक्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत एका 28 वर्षाच्या तरुणाने मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना घोरपडीतील बीटी कवडे रोडवरील देवकी पॅलेस चौकातील स्वराज अमृततुल्य शेजारी गुरुवारी पहाटे 2 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचे 3 मित्र हे पहाटेपर्यंत गप्पा मारत बसले होते. या टोळक्याबरोबर त्यांचे शाब्दिक वाद आणि बाचाबाची यापूर्वी झाली होती. या वादाचा राग मनात ठेवून 3 ते 4 जण तेथे आले. त्यांनी अमित परदेशी यांच्या डोक्यात आणि हनवटीवर वार करून गंभीर जखमी केले. तसेच फिर्यादीस हाताने आणि उलट्या कोयत्याने मारहाण केली. सोहेश अलमले याच्या कानाजवळ धारदार हत्याराने वार करून जखमी केले. अजय पवार याच्या डोक्यात, मानेवर, पाठीमागे, पोटावर, दोन्ही पायावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तेथील स्विफ्ट कारची मागील काच फोडून नुकसान करून ते टोळके पळून गेले. पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप जोरे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.